मला हे माहितीच नव्हतं की असं झालं म्हणून. काय ते पुढे सांगतेच. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, असं आवरून आम्ही निघालो पाटसच्या बाजाराला जायला. हे एका कॅरेटमध्ये आपल्या दुकानाचं सगळं सामान मावतो. पाटसच्या बाजारात पोहोचलो, तिथं थोडा वेळ जागा शोधण्यात गेली. मग ह्या दादांच्या शेजारी इथं जागा मिळाली तर पटपट कॅरेटमधलं सगळं सामान बाहेर काढून घेतलं आणि आपलं दुकान लावायला सुरुवात केली. बरं, मला ना साधंसुधं दुकान लावून सॅटिस्फॅक्शनच भेटत नाही. जोपर्यंत ते डबे माझ्या मनास मनासारखे लागत नाही, जोपर्यंत त्याची डिझाईन मला माझ्या मनासारखी दिसत नाही, तोपर्यंत मी ते लावतच राहते. बरं, मी दुकान लावतच होते तर आपली गिऱ्हाईकी चालू झाली. काही लोक नेहमीची होती आणि काही आपला व्हिडिओ बघून आले होते. तर ते म्हणत होते का ताई तुमच्या पाटसमधला व्हिडिओही व्हायरल गेला. हे मला माहितीच नव्हतं. आपल्या यूट्यूबवरचाही एक व्हिडिओ व्हायरल गेला आहे, तर मला माहिती नव्हतं का पाटसच्या बाजाराचा व्हिडिओ व्हायरल गेला आहे. मला माहिती होतं की कुरकुमला आपला व्हिडिओ व्हायरल गेला आहे, पण इथंही व्हायरल गेला. आणि खूप लोकं मला ते बघून भेटायला आली आणि खूप दुरून बघून जात होती आणि एकामेकांना सांगत होती ही तीच व्हिडिओवाली बाई आहे, ही तीच गुलाबजामवाली बाई आहे. ते बघून पण छानच वाटत होतं म्हणा. मग आपलं दुकान लावून घेतलं मस्त आणि आपली गिऱ्हाईकी करायला सुरुवात केली. आणि काही दादा पण आले होते भेटायला, पण त्यांचा व्हिडिओ घेतला नाही, ते कम्फर्टेबल नव्हते, मग त्याच्यामुळे त्यांचा व्हिडिओ घेतला नाही. परत जर तुम्ही आले ना तर परत मला नक्की व्हिडिओ घेऊ द्या, म्हणजे लोकांना कळेल की तुम्ही मला भेटायला आले होते म्हणून. आणि हो, मग गिऱ्हाईकी करत होते तर दादूला काही एका जागेवर दम निघाला. मग तो निघाला बाबाबरोबर बाजारात फिरायला. एक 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 करून आपलं गुलाबजाम जात होते आणि आपली गिऱ्हाईकी चालूच होती. एक ताई दोन ताई असं करत करत खूप जणी मला भेटायला आल्या. काही दुरून बघून जात होत्या, काही येऊन सांगत होत्या का तुमचे व्हिडिओ छान वाटले म्हणून, आणि काहींनी गुलाबजाम पण घेऊन गेल्या. ह्या ताई तर स्पेशल मला भेटायलाच आलेल्या. Thank you ताई आल्याबद्दल, खूप छान वाटलं तुम्ही आला भेटायला तर. आणि तुम्ही जर मला अजून आपल्या इन्स्टा अकाउंटवर फॉलो करत नसाल तर आपल्या इन्स्टाचं अकाउंटचं नाव Raghav aani aai हेच आहे. चला आता आम्ही घरी जातो आणि फराळाचं करतो. तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. बाय.